तीन कोटींच्या कृत्रिम धबधब्याखाली कोण आंघोळीला जातं हे बंडू हरणे यांनी सांगावं, असा टोला स्वीकृत नगरसेवक सत्यजित उर्फ बाळू पारकर यांनी लगावला आहे.
सर्वप्रथम मी शहर विकास आघाडीचे आमचे सर्व नेते उदयजी सामंत साहेब, आमदार निलेशजी राणे साहेब, आमदार किरण सामंत साहेब, आमदार राजन तेली, आमदार संजय आगरे साहेब, आपले परशुराम उपरकरजी, सतीश सावंतजी आणि सर्व आमचे जे आघाडीचे जे नेते होते त्या सर्वांचा आम्ही आधी पहिलं मी आभार मानतो. आणि शहर विकास आघाडी म्हणून ज्या वेळेला स्थापन झाली त्यावेळेला एकच ध्यास होता आमच्यासमोर की ही जी सत्ता जुलमी सत्ता होती आणि भ्रष्टाचाराची जी सत्ता होती ती उलटवायची, हाच आमचा ध्यास होता आणि तो आम्ही त्याच्यामध्ये आम्हाला यश मिळालं असं मला वाटतं. ज्या प्रकारे जे ज्या कंपनीने जी कामं केली होती त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे तो भ्रष्टाचार सगळा बाहेर काढायचा आणि कणकवलीला एक शाश्वत विकास, जेणेकरून खरोखरच आम्ही बदल घडवू शकतो की नाही घडवू शकत हे कणकवली वासियांना दाखवून द्यायचं आहे आणि कणकवली वासियांना दर्जेदार सुविधा आम्हाला द्यायची आहे. जो आमच्याकडे तीन कोटीचा हे बांधलाय, धबधबा बांधलाय, तिथे आता कोण आंघोळीला जातात ते बंडू हरणेने एकदा सांगावं. ऐंशी लाखामध्ये शौचालय बांधलंय वार्ड क्रमांक अकरामध्ये, त्याच्यामध्ये चार चांगल्या बिल्डिंगा उभ्या राहिल्या असत्या, म्हणजे चार घरं लोकांची उभी राहिली असती, त्याचा कोण वापर करतोय? किंवा आमच्या ब्रिज खाली जे हे आहे स्वच्छतागृह आहे त्याचा वापर झाला आहे का आतापर्यंत? आणि बंडू हरणेने येऊन बघावं की पटकीदेवी मंदिरपासून जो नरडेवर जुना नरडेवर रस्ता जो रस्ता झाला आहे तो किती खडबडीत आहे, गुळगुळीत झालाय की खडबडीत झालाय ते बंडू हरणेने येऊन एकदा सांगावं.
गांगो मंदिर रस्त्याची चाळण झाली.
गांगो मंदिरमध्ये चाळीस लाखाचं काम घेतलं होतं, तिथे काय खड्डे भरायचं काम चाळीस लाखाचं कसं असू शकतं ते बंडू हरणेने एकदा येऊन आम्हाला सांगावं. म्हणजे खरोखरच विकास झाला की त्यांचा विकास झाला ते बंडू हरणेने येऊन समोरासमोर बसून मान्य करावं.